तो भी बाकी खाते.
काय खाणार आहेस भाकरी बरोबर?
मटरची भाजी.
मटर नाही येतो, वटाणे येते. आवडली तुला?
हो. तुला उद्या शेता करा, नंतर ती भाजी करा.
पण मला माझ्या आगरी लोकांची भाषेचा अभिमान आहे, कारण की ती एक आमची ओळख आहे. त्यामुळे त्या काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. शुभ सकाळ. तर आज आगरी कुटुंबामधील भाजीचं वारी जो रुटीन आहे तो तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर नेहमीप्रमाणेच आजची रुटीन सकाळचं सुरू झालेलं आहे. तर त्याचप्रमाणे पहिलं पाणी, चहा नाही, चहा नाही, कॉफी नाही, काही नाही. सकाळ सकाळ फक्त पाणी. चहा पितच नाही, त्यामुळे प्रश्नच नाही. पाण्याचंच फक्त सकाळी पाणी प्यायचं आणि मग कामाला सुरुवात करायची. तर सकाळी आता वातावरण इथे पावसाळा थोडासा आहे, पण बऱ्यापैकी आहे, म्हणजे खूप पाऊस पडलेला आहे. त्यानंतर 2 दिवसानंतर हे असं वातावरण ढगाळ आहे. आता पावसाळा तर जवळ आलेलाच आहे, त्याप्रमाणे वातावरण ढगाळ झालेलं आहे. तर चला मग पाणी घेते आणि मग आपण करूया काम, कारण की आता सकाळ सकाळ सगळी जेवणाची घाई असते किंवा नाश्त्याची घाई असते. तर नाश्त्यामध्ये काय असतं, उपवासाच्या दिवशी नाश्त्यामध्ये काय असतं हे आज तुम्हाला मी दाखवणार आहे. ज्या आगरी कुटुंबामधील नाश्ता कशा पद्धतीचा असतो ते तुम्हाला दाखवणार आहे. पहिले पाणी घेते. चला तर मग किचनमध्ये आपण आलेलो आहोत आणि किचनमध्ये आज तुम्हाला मी भाकरी कशी करते किंवा काय, कारण की तुम्ही बघितलेलंच आहे मच्छीच्या ब्लॉगमध्ये, जेव्हा मी सकाळचं रुटीन मच्छीचं टाकलं होतं किंवा आमच्या आगरी पद्धतीमध्ये आगरी फॅमिलीमध्ये जो उपवास नसतो त्या दिवशीचा जो व्हेज नॉनव्हेजचा दिवस असतो त्या दिवशी कशा प्रकारचा नाश्ता असतो. तर तुम्हाला आज मी भाजीच्या वारी म्हणजेच उपवासाच्या वारी कसं रुटीन असतं आमचं ते तुम्हाला दाखवणार आहे. आज आहे शनिवार, तर शनिवारसाठी कधी कधी चपाती असते, पण मी आज भाकरी केलेली आहे. मस्त अशा सॉफ्ट भाकऱ्या तयार झालेल्या आहेत. ह्या आगरी पद्धतीच्या उकडपिठाच्याच भाकऱ्या आहेत, कारण की आज माझ्याकडे मेनू आहे ह्या भाकरीबरोबर वटाण्याची सुकी भाजी, जी आगरी पद्धतीमध्ये काळ्या वाटणामध्ये भाकरी हे केली जाते ती आहे. मस्त अशी वाटाण्याच्या भाजीला वास येतोय. तरी वाटाण्याची सुकी भाजी केलेली आहे. तुम्हाला जर रेसिपी हवी असेल तर आगरी स्मिता किचनमध्ये तुम्हाला मिळून जाईल आणि कमेंट्समध्ये सांगा मला रेसिपी हवी आहे, तर तुम्हाला ह्या चॅनलवरती सुद्धा रेसिपी नक्की देईल. तर ही मस्त अशी काळ्या वाटण्यातली वाटाण्याची भाजी आणि शिराळा टाकून केलेली भाजी आहे.
आणि आता इथे नाश्त्यासाठीच इथे पहा आळूच्या वड्यांची वड्या करायच्या आहेत आपल्याला. तर ही एक वेगळी पद्धतीने मी वडी तयार करून ठेवलेली आहे. ह्याची रेसिपी तुम्हाला आगरी स्मिता किचनमध्ये मिळून जाणार आहे. तर अशा प्रकारची वडीची तयारी करून तर ठेवलेली आहे, अजून वड्या फ्राय व्हायच्या आहेत. आणि पुढचं काय करणार आहे, अजून नाश्त्याला काय असणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. प्रमाणे मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की नाश्त्याला कुठल्याही प्रकारचं सकाळी वडापाव नाही किंवा उपमा नाही किंवा शिरा नाही, कधी कधी असू शकतो पण नेहमी नाही. तरी आज उपवास आहे, व्हेजिटेबल आहे, तरी देखील आमच्याकडे आज भाकरीच खाल्ली जाणार किंवा चपातीच खाल्ली जाणार. सकाळी उठल्यानंतर जेव्हा आंघोळ होते, पूजा होते, तेव्हा पहिला जो नाश्ता दिला जातो, चहाबरोबर काही खातात काही नाही खात, पण त्याच्यानंतरचा जो नाश्ता असतो तो भाकरी किंवा चपातीच असते. अगदी तुम्ही फॅमिलीमध्ये जर गेलात किंवा कोळी फॅमिलीमध्ये गेलात तर तुम्हाला हा नाश्ता नक्की मिळणार, कारण की सर्वांना लहानपणापासून ही सवय झालेली असते की म्हणजे भाकरी किंवा चपाती, बाकी नाश्ता सहसा नाही खात कोणी. बाहेर गेलो तरच आपण हा नाश्त्याचा आम्ही उपयोग म्हणजे करतो आम्ही, नाहीतर नाही. कारण की सकाळ सकाळ तसं सवय झालेली आहे पोटाला भाकरीची, तर मग भाकरीच केली जाते. मी स्वतः भाकरी सकाळ सकाळ खात नाही, पण घरातल्या सगळ्या मुलांना म्हणजे माझी छोटी ओवी आहे, काव्य आहे आणि आहो यांना किंवा सासू सासरे असले तरी, तर तिलासुद्धा म्हणजे ओवी आहे 3.5 वर्षाची, तिलासुद्धा सकाळी उठल्यानंतर पहिलं दूध दिलं जातं, मग परत ती काही वेळेला झोपते, नंतर मग परत ती म्हणजे 10, 10:15ला तिला भाकरी भरवली जाते किंवा ती स्वतःहून खाते. तिला तिखट आवडतं जेवण. आगरी म्हणाल तर खरं तिखट झणझणीत खाणारी, बाहेरून तिखट आतून एकदम सॉफ्ट तुम्हाला आमची माणसं मिळून जातील. जर एखाद्याला जीव दिलं तर ते जीव म्हणजे तुम्ही कुठल्याही यांना प्रेम दिलं तर आम्हाला, तर तुम्हाला आम्ही जीवसुद्धा द्यायला कमी पडणार नाही, अशी आम्ही आगरी लोकं. तर त्याचप्रमाणे माझ्या ओवीलासुद्धा मी भाकरी देते, काव्यलासुद्धा भाकरी. तुम्ही दुसरं मग काय खायचं असेल तर ते नंतर तुम्ही खाऊ शकता. तर अशा पद्धतीने ह्या आगरी कुटुंबामध्ये भाकरीचाच नाश्ता आजचा आहे. चपातीसुद्धा असते, पण चपातीचं प्रमाण हा कमी आहे आमच्याकडे, जास्त खात नाहीत. कधीतरी मी करते चपाती, पण भाकरी हा नेहमी बऱ्यापैकी असते. तर आता अजून बनवायचं आहे भाकरीबरोबर, म्हणजे दुपारीसुद्धा आम्ही बाहेर जर जायचं असेल तर मी सकाळी थोडं जेवण करून घेते. कुठे बाहेर फिरायला वगैरे जाणार असेल किंवा कुठे जायचं असेल तर मी दुपारीचं जेवण सकाळीच करून घेते, कारण बाहेर जाताना तर करून बऱ्याच वेळा आम्ही बाहेर खाण्यापेक्षा घरातलंसुद्धा मी घेऊन जाते, म्हणजे मुलांना टायमामध्येच जेवण मिळेल तिथे गेल्यानंतर, या कारणाने. आता सकाळी म्हणजे जायचं आहे बाहेर, त्यासाठी मी दुपारचं पण जेवण थोडंसं बनवून ठेवणार आहे. त्यासाठी मी काय केलेलं आहे, इथे वरण केलेलं आहे. हा आपल्या आगरी पद्धतीचाच वरण आहे, फोडणीचा. हा सुद्धा तुम्हाला हवा असेल तर आगरी स्मिता किचनमध्ये तुम्हाला लिंक देईन मी. तर अशा मस्तपैकी असं वरण बनवते आहे आज भातावरती, कारण की सुकी भाजी जर असेल तर त्याच्यावर वरण छान लागतो आणि वाटाण्याच्या भाजीबरोबर जर का भाकरी वरण असेल तर खूपच छान लागते.
मध्ये पसारा दिसत असेल तर तुम्ही म्हणाल तर जेवण केल्यानंतर जेवणाचा पसारा हा सगळ्यांकडे असतो. एकदा जेवण झालं की सगळं क्लीन होऊन जाणार आहे. आणि त्याचबरोबर माझी ज्या कामवाले वहिनी येतात त्यांचे सासूबाई वारलेले आहेत, त्यामुळे त्यासुद्धा नाही आहेत, तर लगेच काही साफसफाई होत नाही. त्यामुळे सगळं जेवण पहिले करून घेते आणि मग एकदम सगळं भांडी कपडे मशीनला टाकते आणि नंतर मग लादी वगैरे बघूया. जर ती एक मावशी आहे ती आली तर करते, नाहीतर मग मी करते. आणि आता कारल्याची भाजी करून घेते, कारण की भाकरीबरोबर कारल्याची भाजीसुद्धा खूप सुंदर लागते. पावसाळा जवळ आल्यानंतर कारलीसुद्धा खूप मस्त अशी बाजारात मिळतात, म्हणून कारलीसुद्धा इथे कारल्याची भाजी घेऊन घेते. आता तुम्ही म्हणाल आगरी म्हटल्यानंतर आगरी भाषा कुठे दिसत नाही आहे, तर मग मी पेणमध्ये जन्माला आले म्हणून माझी भाषा अशाच पद्धतीची आहे. पण मला माझ्या आगरी लोकांची भाषेचा अभिमान आहे, कारण की ती एक आमची ओळख आहे, त्या की काही म्हणत असलात तरी देखील. पण इथे आता ही कारल्याची भाजी करून घेऊया. आणि इथे वरण तर होतोयच, पण ही कारल्याची भाजी जी आहे ना आजची करणार आहे, ही तुम्हाला अजिबात कडू लागणार नाही. मुलंसुद्धा आवडीने तुमची खाऊ शकतील, इतकी छान भाजी होते ही. जर ह्याचीसुद्धा रेसिपी हवी असेल तर तुम्हाला आगरी स्मिता किचनमध्ये मिळून जाईल. तर मस्तपैकी अशी कारल्याची भाजी करूया. ही कारल्याची भाजी ओवीसुद्धा खाते. ओवी आहे 3.5 वर्षाची तरी देखील खाते, कारण कडू तर लागत नाही, त्यामुळे ती कारल्याची भाजी मस्त होते. तर मी म्हणाल आता मुलं कुठं गेली, तर काव्य अजून झोपलेला आहे आणि ओवी उठून मावशीकडे तिच्यावरती जे माझी बहीण राहते, माझ्याच फ्लॅटच्या वरती फ्लॅट आहे तिचा, तर ती तिथे राहते, तर तिथे पटकन गेलेली आहे. त्या दीदी दोघीजणी तिच्या आहेत तिथे, तर ती उठली आणि भाऊ आल्यानंतर त्यांच्याबरोबर वरती लगेच गेलेली आहे, म्हणून घरामध्ये सर्व शांतता चालू आहे सध्या. तर चला मस्तपैकी अशी आपण भाजी करून घेऊया. ओवी आलेली आहे वरून खाली आणि तिची आंघोळसुद्धा झालेली आहे. तर आता सकाळच्या नाश्त्याची म्हणजे तिच्या भाकरी खाण्याची सवय झालेली आहे टाईम. तर आता तुम्हाला इथे दिसत आहे पहा, इथे ओवीला मी भाकरी घेतलेली आहे पाहून आणि वाटाण्याची भाजी. तर अशा प्रकारची तिखट भाजीसुद्धा ती व्यवस्थित खाते.
तो भी बाकी खाते जा.
काय खाणार आहेस भाकरीबरोबर?
मटरची भाजी.
मटर नाही येतो, वाटाणे येते.
वाटाणे खाते.
हां खा.
बघा आता.
कशी खाते ओवी?
ठीक आहे.
तू भाकरीचा तुकडा तुला मोडता कसा नाही आलं? हा बघ, हा भाकरीचा तुकडा खा व्यवस्थित, घास खा व्यवस्थित. बघा मस्त अशी ओवी भाजी बरोबर भाकरी खाते. आवडली तुला भाजी?
हो.
ओवीनीच पावडर लावले पहा. मी इकडे भाजी जेवण करताना आंघोळ झाल्यानंतर दाखव म्हणू पहा, इकडे सगळी पावडर <laughs> फुटलेली आहे. हेअरबँड लावून आले ओवी, अजून टिका लावलेला नाही आहे. तर आता मस्त अशी भाकरी खाऊन घेते ओवी. तर अशा पद्धतीचा आमचा नाश्ता. हा वाजून गेलेले आहेत, आता ती भाकरी खाती आहे, तिला पण भाकरी दिलेली आहे. तर भाकरीच हा नाश्ता असतो आमच्या इकडचा. अशा पद्धतीचा आमच्या आगरी पद्धतीमध्ये किंवा आगरी लोकांकडे तुम्हाला अशा पद्धतीनेच दिसेल. आणि मस्त असं झणझणीत असतं जेवण, मळमळीत जेवण आवडत नाही कोणालाच.
तर आता अजून एक कारल्याची भाजी करायची राहिलेली आहे, ती पण करून घेते, कारण की कारल्याची भाजी करायला थोडा वेळ गेला. ओवी आली पटकन, तर आंघोळ करून घेतली तिची पहिले, कारण की इथे तुम्हाला भांडी दिसत आहेत भरलेली पाण्याची. तर तुम्ही म्हणाल बिल्डिंगमध्ये राहून सुद्धा पाणी का भरलंय? तर आता 3-4 दिवस नगरपालिकेमध्ये आमच्या पाणीच येत नव्हतं, त्यामुळे घरामध्ये पाणी भरून ठेवलेलं आहे. काय का काढतोय? मग नीट लावतो, व्यवस्थित लावायचा हेअरबँड. ठेवतो, नंतर लाव. पहिले भाकरी खाऊन घे व्यवस्थित. कशी झाली भाजी? मस्त झाले? आवडली तुला?
उद्या करा, नंतर ती भाजी करा.
काय करा? चॅनलला सबस्क्राईब करा आणि काय?
नंतर ती भाजी करा.
वाटाण्याची भाजी करा.
मग उद्या नंतर ती भाजी कर.
हां ठीक आहे, Okay okay.
मी येता.
मला काही ओवीची भाषा कळली का? नाही ना? तर ओवी म्हणालेली आहे मम्माच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जे आपण बोलतो तेच मुलं शिकत असतात, लाईक करा अशी म्हणाली आणि वाटाण्याची उद्या भाजी करा अशी ती म्हणालेली आहे. तिला वाटाण्याची भाजी खूप आवडते. तशाच प्रकारे मेथीची भाजी, कुठल्याही भाजी तुम्ही तिला दिली तरी खूप आवडते. मच्छीही आवडते, भाजीही आवडते. त्यामुळे मला तो प्रश्न नाही आहे की ओवीला काय आवडत नाही असं. काव्यचं तसं नाही, काव्यला बऱ्याचशा गोष्टी आवडत नाहीत त्याला खायला. तर आता कारल्याची भाजी करून घेते. पण तयार झालेलं आहे माझं, इथे वरण तयार झालेलं आहे, त्याचबरोबर इथे कारल्याची मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. नंतर इथे अळूच्या वड्या तयार झालेल्या आहेत आणि काव्य आणि ओवीची मस्त चालू आहे. पहा केवढा आवाज आहे हा, असाच नेहमीचा असतो आमच्या. त्याचप्रमाणे इथे मस्त की वाटाण्याची भाजी, भाकरी आणि भात. तर आजचा असा मेनू होता. आणि त्याचबरोबर चटणी, लाल मिरच्यांची चटणी ही करून ठेवलेली असते, ठेसा म्हणजे लाटून, तर तो सुद्धा आहे. तर आणि पापड. तर आजचा मेनू एकदम मस्त. तर कसा वाटला आजचा ब्लॉग? कसा